मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शब्दामध्ये काय अर्थ आहे हे पुष्कळदा समजत नसे. श्री गणपतराव दामले आणि श्री वासुदेवराव फडके हे दोघेही पुण्यात राहणारे. टिळक पक्षातील माणसांची त्यांच्या घरी सारखी ये-जा असायची. एकदा त्यांना असाल तसे निघून गोंदवल्यास या असा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी निरोप पाठविला. निरोपाचा हेतू काहीच कळेना, परंतु ते दोघेही ताबडतोब निघून गोंदवल्यास गेले. दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये एक भयंकर घटना घडली होती. पुण्यात रँड साहेबाचा खून झाला. जिकडे तिकडे पकडापकडी सुरू झाली. लोक अगदी घाबरून गेले.
श्री ब्रह्मगिरीकर बुवा यांच्याकडे एक बंदूक होती आणि त्यांना आपली बंदूक लपवायची होती, म्हणून रात्री 11 वाजता ते या गणपतराव दामल्यांच्या घरी गेले आणि गणपतराव आहेत का म्हणून त्यांनी चौकशी केली. त्यावेळेला घरच्या लोकांनी बंद दाराआडूनच सांगितलं की गणपतराव गोंदवल्याला गेले आहेत. शेजारी ते वासुदेवराव फडक्यांच्या घरी गेले. तिथेही त्यांना असंच उत्तर मिळाल्यानं ते पलीकडे त्यांचे दुसरे स्नेही राहत असत त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्या वाड्यातल्या विहिरीत त्यांनी आपल्याजवळची बंदूक टाकली. पुढं पोलिसांसमोर दिलेल्या जबानीमध्ये आमक्याच्या वाड्यातील विहिरीत बंदूक टाकली असं त्यांनी कबूल केलं. त्यावेळेला त्या वाड्याच्या मालकाला 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. गणपतराव दामले आणि वासुदेवराव फडके या दोघांनाही ओळखीमुळे नाही म्हणता आलं नसतं, पण ते पुण्यातच नव्हते, त्याच्यामुळे त्यांच्यावरचं संकट आपोआप टळलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणत की माणसानं आपली बुद्धी गहाण टाकू नये हे खरं, पण आपली बुद्धी अंध आणि पंगू आहे. त्या बुद्धीच्या चालीनं चालून कसं भागेल? सत्पुरुषाची बुद्धी सर्व जाणणारी आणि निस्वार्थी असते, म्हणून त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागण्यात आपलं कल्याण असतं. आत्मबुद्धी हितार्थाय गुरुबुद्धी विशेषता असं एक संस्कृत भाषेमध्ये सुभाषित आहे. आपल्या बुद्धीला जरी आपलं हित कळत असलं तरी देखील आपल्या सद्गुरूंना आपलं हित विशेषत्वानं कळत असतं. म्हणून सद्गुरूंच्या सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणे वागण्यात आपलं कल्याण असतं. म्हणून आज्ञा पालन केल्याचं हे फळ आहे. आज्ञा पालनाचं यात सर्व मर्म आलं असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले. दामलेंना आणि फडकेंना आनंद झाला की आपण जर पुण्यात राहिलो असतो तर आपल्याला शिक्षाही नक्की होती. आणि अशा रीतीनं त्यांच्यावरचा दुर्धर प्रसंग टळला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज अत्यंत दयाळू होते. ब्रह्मचैतन्य महाराज एका दिवशी दुपारच्या वेळेला दत्त मंदिरामध्ये कासेगावकरांच्या बरोबर बोलत बसले होते. मागे हात धरून फेऱ्या घालीत घालीत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आणि त्यांच्या गप्पा चालू होत्या. त्यावेळेला महाराज म्हणाले, पुढं कोणतं संकट येणार असेल तर माझ्या मनाला काही काळ अगोदर अस्वस्थता येते, काहीतरी विपरीत होणार आहे असं मला वाटू लागतं. आज मला तसंच काहीसं वाटतंय. महाराजांचं हे बोलणं संपतं न संपतं तोच गावातील एक जण कोरड्या विहिरीत पडल्याची बातमी कुणीतरी धावत धावत येऊन तिथे सांगितली. ती ऐकल्याबरोबर श्री ब्रह्मचैतन्य महाराज अति उत्कटतेनं ओरडले, अरे जा, त्याला दोरबीर टाका.
बिचाऱ्याला कितीतरी लागला असेल म्हणून आपण स्वतः धावत तिकडे जाण्यास निघाले. त्यावेळेला कासेगावकर सहज बोलले, महाराज इतर पुष्कळ मंडळी आहेत, शिवाय विहीर सुद्धा कोरडी आहे, आपण कशाला तसदी घेता? हे बोलणं मुळीच सहन न होऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज मोठ्या झटक्यात त्यांना म्हणाले, विहीर कोरडी असली तरी तो पडला आहे हे तरी खरं आहे की नाही? जास्त बोलण्यास इथं थांबू नये, त्याच्यापेक्षा विहिरीकडे जाऊन त्याला मदत करावी. दुसऱ्याचं अगदी क्षुल्लक दुःख देखील महाराजांना पाहवत नसायचं. कोणाचंही दुःख असो ते निवारण करण्यासाठी स्वतःकडून जेवढं करणं शक्य असेल तेवढं महाराज करायचे. महाराजांवर विषप्रयोग झाल्यापासून महाराजांना जोराचा दमा सुरू झाला होता. महाराजांच्या विषप्रयोगाचं कथानक आपण यापूर्वीच्या भागांमध्ये पाहिलंय. आपण यापूर्वीचा भाग पाहण्याकरता आपली या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करावी आणि त्याच्यात महाराजांवर विषप्रयोग कसा झाला ही कथा जरूर पाहावी. महाराजांवर पूर्वी विषप्रयोग झाला आणि त्याच्यानंतर महाराजांच्या पाठीमागे दम्याची व्याधी लागली. एकदा का महाराजांना दमा सुरू झाला म्हणजे रात्र रात्र त्यांना जागरण व्हायचं. इतकंच नाही तर पुष्कळ वेळेला अगदी पलंगाच्या बाजूला उभं राहून तक्क्यावर डोकं ठेवून सगळी रात्र त्यांना घालवावी लागायची. 10-12 तास उभं राहिल्यामुळं त्यांचे पाय भारावून त्या पायांवर ते सूज यायची. तरी त्यांचे सगळे व्यवहार यथासांग चालू असायचे. त्यांचा दमा सर्वस्वी त्यांच्या ताब्यात होता. एका दिवशी रात्री महाराजांना जोराचा दमा सुरू झाला. त्यांनी भाऊसाहेब केतकरांना बोलावून आणलं आणि त्यांना सांगितलं, भाऊसाहेब आता मी मरतो, मागे तुम्ही सर्वजण आहातच. खरोखर त्या दिवशीची अवस्था अतिशय कठीण होती. सगळी मंडळी जागून आपल्याकडून होईल तेवढी महाराजांची सेवा करण्याचा प्रयत्न करत होती. कुणी महाराजांना पंख्यानं वारा घालत होतं, कुणी महाराजांना कोणत्या मात्रा देत होतं, कुणी महाराजांना कोणतं चूर्ण आणून देत होतं, कुणी महाराजांचा दमा स्वस्थ राहावा, महाराजांना आराम पडावा म्हणून रामरायासमोर श्रीराम जयराम जय जयरामचा जप करत होतं. पण त्यावेळेला तिथे फलटणचे डॉक्टर जोशी आले. श्री महाराज त्यांना म्हणाले, पहा ना डॉक्टर, तुमच्या कानाला लावायचं ते जे यंत्र आहे त्यानं तरी तपासून पहा. डॉक्टरांनी महाराजांचं हृदय तपासून पाहिलं. महाराजांच्या हृदयाचा आकार वाढला होता. त्याची धडधड नेहमीपेक्षा गतीनं सुरू होती. पहाटे 4-4:30 वाजेपर्यंत हा सगळा गोंधळ चालू होता. महाराजांना स्वस्थता अशी काही नव्हती त्या दिवशी. त्याच्यानंतर तासाभरानं भाऊसाहेब केतकर आले आणि आश्चर्यचकितच झाले.
ज्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना इतका भयंकर दमा रात्रभर चालू होता, तेच महाराज सकाळी 6 वाजता रामरायासमोर काकडा आरती गात होते आणि त्यांच्या आजूबाजूच्या मंडळींना देखील त्या काकडा आरतीमध्ये समाविष्ट करून घेऊन रामनामात दंगलेले भाऊसाहेबांनी पाहिलं. महाराज काकडा आरती करता करता भाऊसाहेबांच्याकडे पाहून हसले, तेव्हा तेही हसले आणि त्या दिवशीचा दमा एकदाचा थांबला. दुसऱ्या एका दिवशी रात्री 8 वाजता श्री महाराज स्टोअरमधून मंदिराकडे येत होते. त्यांना इतका दमा लागला होता की दोन्हीकडे दोघांच्या खांद्यावर हात ठेवून कसं तरी ते चालत होते. मंदिरात आल्यावर त्यांनी पाहिलं की रामासमोर दोघं जण रया रया करीत भजन म्हणत होते. त्यावेळेला महाराज त्यांना म्हणाले, अरे तुम्ही भजन करता आहात का रडता आहात? असं म्हणून महाराजांनी कफनी काढून कमरेला गुंडाळली आणि स्वतः गळ्यात टाळ घेऊन भजनाला उभे राहिले. श्री महाराज भजनाला उभे राहिलेत असं पाहिल्यानंतर पुष्कळ मंडळी आली आणि एकदा महाराजांनी भजन सुरू केलं. रामनामाच्या रंगामध्ये महाराज दंगले की त्यांचा दमा कुठच्या कुठं पळून गेला. 3 तास पर्यंत महाराजांनी गोड भजन केलं. त्या दिवशी ते इतकं प्रेमानं नाचले की भजनाला काही आवरच रंग चढला. आरती झाल्यानंतर महाराजांचा चेहरा अतिशय तेजस्वी दिसू लागला. आणि सांगायची गंमत अशी की सर्व आटोपल्यानंतर इतक्या वेळपर्यंत दबा धरून बसलेला थांबलेला दमा पूर्ववत जोरात सुरू झाला. त्यावेळेला भाऊसाहेबांना मोठं वाईट वाटलं. भाऊसाहेब म्हणाले, महाराज हा दमा तुम्हाला किती त्रास देतो? त्यावेळेला महाराज म्हणाले, त्यांनी किती का त्रास देईना, पण भजनाच्या वेळेला, रामाच्या कामाच्या वेळेला तो त्रास देत नाही ना, मग आता येईना का बिचारा? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं रामनामावर ते, भजनावर ते एवढं प्रेम होतं आणि आपल्या विकारांवर ते एवढं नियंत्रण होतं. माणसाचे विकार माणसाच्या ताब्यात असले पाहिजेत याचं चालतं बोलतं प्रात्यक्षिक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज होते. भाऊसाहेबांनी विचारलं, महाराज आपले विकार, आपले व्याधी ताब्यात ठेवण्यासाठी काय करावं? त्यावेळेला महाराजांनी सांगितलं, यासाठी आपलं मन ताब्यात ठेवावं, आपल्या मनावर ते विजय मिळवावा. महाराजांना पुन्हा लोकांनी विचारलं, महाराज मनावर ते कशामुळे विजय मिळवावा? त्यावेळेला महाराज म्हणाले, अरे मनावर ते विजय मिळविण्यासाठी समर्थ रामदास स्वामींनी 200 मनाचे श्लोक लिहिले. आपण त्या मनाच्या श्लोकाचं मनन करावं आणि मनाच्या श्लोकाचं मनन करत असताना आपण रामाचं नाव सोडू नये. रामनामाला आपलं मन कसं वाहून टाकावं. आपलं मन रामनामाला वाहिलं की ते ताब्यात आलंच म्हणून समजा. आणि एकदा का मन ताब्यात आलं की मग आपले सगळे विकार ताब्यात आलेच म्हणून समजा. आणि एकदा का विकार ताब्यात आले की ते मग उपासनेला अडथळा करत नाहीत, ते मग आध्यात्मिक साधनेला, पारमार्थिक साधनेला अडथळा करत नाहीत.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज अशा छोट्या छोट्या कृतीतून लोकांना परमार्थाची शिकवण देत होते. धन्य ते महाराज आणि धन्य त्यांच्या आजूबाजूला उपस्थित असणारी ती मंडळी. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात अशा कितीतरी घटना आहेत. या सगळ्या घटना आपल्याला क्रमाने पाहायच्या आहेत आणि हे सगळं जर तुम्हाला यानंतर येणाऱ्या व्हिडिओद्वारे ऐकायचं असेल तर तुम्ही आमचं हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला विनामूल्य प्राप्त होईल. आणखीन त्या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हे महाराजांच्या चरित्राचे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आमची तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला महाराजांच्या चरित्रातले हे प्रसंग कसे वाटतात, या प्रसंगातून तुम्ही कोणता बोध घेतला हे तुम्ही आम्हाला प्रतिक्रियेच्या स्वरूपात कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. कॉमेंट लिहित असताना त्यामध्ये तुमचं नाव आणि गाव लिहायला विसरू नका, म्हणजे आम्हालाही कळेल की महाराजांच्या चरित्राचा हा उपक्रम कोणाकोणापर्यंत, कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोहोचला आहे ते. आज आपण सगळेजण इथेच थांबूयात. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्र सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.